नमस्कार सखींनो, देशभक्तीपर गीत सादर करीत आहे. माझं नाव रजनी सुरेश येवले, घाटकोपर. देशभक्तीपर गीत. भारत भूच्या प्रिय पुत्रांनो, गरजा हे जयगान. भारत भूच्या प्रिय पुत्रांनो, गरजा हे जयगान. भारत वंदे मातरम, भारत वंदे मातरम, भारत वंदे मातरम, भारत वंदे मातरम. माय माऊली भारत माता, पुत्रावरती तिचीच ममता. माय माऊली भारत माता, पुत्रावरती तिचीच ममता. सर्वास अर्पण करुणे तिजला, गरजा हे जयगान, गरजा हे जयगान. भारतभूच्या प्रियपुत्रांनो, गरजा हे जयगान, गरजा हे जयगान. पवित्र पावन इथली माती, सुवर्ण पिकवी इथली शेती. पवित्र पावन इथली माती, सुवर्ण पिकवी इथली शेती. गंगा यमुना सिंधू नर्मदा मातेचा या मान. गंगा यमुना सिंधू नर्मदा मातेचा या मान. भारतभूच्या प्रियपुत्रांनो, गरजा हे जयगान, गरजा हे जयगान. रामकृष्ण शिवरायाची, दुर्गा लक्ष्मी वीरत्वाची. रामकृष्ण शिवरायाची, दुर्गा लक्ष्मी वीरत्वाची. स्वातंत्र्याच्या पाईकांची शोभे ही जणू खान. स्वातंत्र्याच्या पाईकांची शोभे हे जणू खान. भारतभूच्या प्रियपुत्रांनो, गरजा हे जयगान, गरजा हे जयगान. भारत माता नको जयांना, करण तेच की मानुतयांना. भारत माता नको जयांना, करण तेच की मानुतयांना. अस्तनीतले तेच निखारे, करू त्यांना निष्प्राण, करू त्यांना निष्प्राण. भारतभूच्या प्रियपुत्रांनो, गरजा हे जयगान, गरजा हे जयगान. हिंदू आम्ही सर्व मिळूनी, एकत्वाचा मंत्र जपोणी.
हिंदू आम्ही सर्व मिळून एकत्वाचा मंत्र जपोणी, पुन्हा एकदा गरजा जय राष्ट्रमंत्र जयगान, पुन्हा एकदा गरजा जय राष्ट्रमंत्र जयगान, राष्ट्रमंत्र जयगान. भारत भूच्या प्रियपुत्रां गरजा हे जयगान, गरजा हे जयगान. भारत वंदे मातरम, भारत वंदे मातरम, भारत वंदे मातरम, भारत वंदे मातरम. धन्यवाद.